हे है दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे आणि आपण सध्या वडपेला चाललो आहोत. हा कुक्षे इंटरचेंज आणि वडपे इथून आपण चढताना खूप सुंदर असा सूर्यास्त आपल्याला दिसणार आहे, म्हणजे sunset. चला, हा जो डोंगर आहे या डोंगराच्या मागे सूर्य अस्त होत आहे. आपण जेव्हा पुढे टेकडीवरनं जाऊ आपण उजव्या डाव्या हातावर वळण घेऊ त्यावेळी आपल्याला sunset दिसेल, म्हणजे सूर्यास्त दिसेल. सुंदर असा दृश्य. रस्ते इतके खराब आहे या दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवरचे, गाडी चालवायला भीती वाटते आणि कॅमेरा जो लटकवला आहे तो पडतो का काय ही भीती असते. सर्व रस्ते खालतीवरती खालतीवरती आहेत. सूर्यास्त झालेला नसावा, कारण 3 दिवस झाले रोज येतोय आणि सूर्याचा शूट करायला बघतोय, परंतु सतत काय ना काय प्रॉब्लेम येतोय. आज तरी बघूयात सूर्यास्ताचा ते सुंदर दृश्य दिसतो की नाही. 3 दिवसापूर्वी खूप जबरदस्त होता. आणि हे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचे काम, रॉंग साईडने येणारे लोक. अशा प्रकारे जबरदस्त सूर्यास्त आता दिसणार आहे. जसे आपण डाव्या हाताला वळण घेऊ, हे पहा जबरदस्त. आहा, गाड्या आल्या रे मध्ये, ट्रॉफिक लागले. क्या बात, क्या बात. फुल ट्रॉफिक लागलेली आहे, पण आपण सूर्यास्त बघायला थांबलेलो आहोत.
सूर्यास्त होत आहे खूप जबरदस्त असा. सूर्य अस्ताला चाललेला आहे, थोडासा राहिलेला आहे. जबरदस्त केसरी रंग, भगवा केसरी रंग एक नंबर चाललेला आहे. थोडासा राहिला अजून. चाललाय चाललाय आणि असा सूर्यास्त झालेला आहे खूप जबरदस्त असा. थोडासा राहिलेला आहे, गेला गेला, पण ट्रॉफिक फुल लागलेली आहे. बाप रे बाप, गेला गेला.